सोमवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी नाशिक येथील डोंगरे वसतिगृह मैदान येथे आयोजित भगवान श्री चक्रधर स्वामी अष्टशताब्दी जन्मोत्सव व अखिल भारतीय महानुभाव संमेलनाची सांगता ही बुधवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी करण्यात आली. या सांगता सोहळ्यास देशभरातून लाखोंच्या संख्येने भाविक भक्त, महानुभाव पंथीचे महंत, वासनिक उपस्थित होते. नाशिकमधील डोंगरे वसतिगृह मैदानावर दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट पर्यंत भगवान श्री चक्रधर स्वामी अष्टशताब्दी जन्मोत्सव व अखिल भारतीय महानुभाव संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या संमेलनास महानुभाव पंथीय संत महंतांसह राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावली. बुधवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सांगता सोहळ्यास विविध मान्यवरांसह बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा महानुभाव पंथीय प्रचारक दत्ता गोसावी यांनीही हजेरी लावली. या काळात देशभरातून लाखोंच्या संख्येने महानुभाव पंथीय संत महंत भक्त उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन आचार्य प्रवर परमपूज्य महंत श्री सुकेनेकर बाबा शास्त्री, आचार्य परमपूज्य महंत श्री चिरडे बाबा, महंत श्रीकृष्ण राज बाबा मराठे यांसह माजी आमदार बाळासाहेब सानप, दिनकर अण्णा पाटील, दत्ताजी गायकवाड, प्रभाकर भोजने, अरुण महानुभाव, भास्कर गीते, प्रकाश घुगे, विश्वास कारभारी नागरे, प्रकाश नन्नावरे, अमोल दिनकर पाटील आदींसह भाविक भक्तांच्या वतीने करण्यात आले होते. एस सी एन न्यूजसाठी रोहन भावसार.
हे संमेलन साधू संत महंत तपस्वी वासनिक यांच्या सहयोगाने हे भव्य दिव्य असं तीन दिवसापासून हे संमेलन संपन्न होत असताना आज समारोपासाठी आज या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष वर्धनहस्त बिडकर बाबा, सर्व सन्माननीय व्यासपीठ, सर्व या कार्यक्रमासाठी खास करून आज केंद्रीय मंत्री माननीय नामदार डॉक्टर कराड साहेब, तसेच गुजरात राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार चौधरी साहेब या कार्यक्रमासाठी आपल्या भारत देशाचे जनजागरण समितीचे अध्यक्ष शरदराव ढोले साहेब या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तसेच आपल्या मानव पंथाचे अनुयायी विक्रमगडचे आमदार सुनील भुसाराजी, सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि या कार्यक्रमाचे आम्ही पाच आयोजक, सहा जण आयोजक आहोत. त्यामध्ये बाळासाहेब सानप, मी स्वतः दिनकर पाटील, दत्ताजी नाना गायकवाड, प्रकाश घुगे, प्रकाश नन्नावरे, प्रभाकर भोजने आणि या कार्यक्रमाला मार्ग मार्गदर्शक म्हणून आमच्या नाशिक जिल्ह्याचे भूषण परमपूज्य परमहंत सुकेणकर बाबा, शिर्डे बाबा, मराठे बाबा या यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य दिव्य असा संपूर्ण देशभरातून अखिल भारतीय महानुभाव पंथ संमेलनासाठी या ठिकाणी आपण सर्वजण आला. ढोले साहेब आणि डॉक्टर कराड साहेब आणि जलसंपदा मंत्री चौधरी साहेब, आमच्या सात मागण्या आहेत.
एवढा मोठा समुदाय शिस्तबद्ध असलेला बघतो आहे. नाशिक जिल्ह्याने फार मोठी क्रांती केलेली आहे. नाशिक जिल्ह्यातली माणसं धनाने, मनाने, दिलाने मोठी माणसं आहेत. त्यांच्यामध्ये तळमळ आहे आणि कुंभमेळा घेण्याची सवय त्यांना आहे. त्यावेळेस लोकांवर नियंत्रण कसं करायचं आणि त्या कुंभामध्ये असलेला दंभ कसा दूर करायचा याचं व्यवस्थापन सगळं माहिती आहे. आता अण्णांचं जे भाषण झालं, अत्यंत महत्वाचं भाषण झालं, विविध विषयाला त्यांनी स्पर्श केलेला आहे. हे संमेलन म्हणजे की हे जगजीवने पुरीत परमानंद घन घनसत्त अनार्थ करावया कृष्णा प्रीत तैसे भासताजी रजस्तमे लोकुला मार्गो तेथे इंद्रिय चोरांचा लागू तो काढावया मागू हे विचार मागावे. हे संमेलन म्हणजे भेटती द्रावक गोटे तरी लोहासी झरा फुटे सोम करता गळती थेंबते चंद्रित रात्र. दोन वस्तूंना एकत्र आपण केलं की रंगाला एकत्र केले की तिसरा रंग तयार होतो. असा विविध रंगांचा जो गुच्छ असतो त्या गुच्छाप्रमाणे हे संमेलन आहे आणि संतांचं संमेलन आहे. संतांचं संमेलन असल्यामुळे याच्यामध्ये सात्विक ऊर्जा निर्माण होत असते. हा सोन्याचा दिवस आहे. मी दोन्ही व्याख्यान ऐकले, फडणवीस साहेबांचे आणि खडसे साहेबांचे दोन्ही व्याख्यान ऐकले. आणि फडणवीस साहेबांनी आणखी काही बोलण्याचं ठेवलेलं नाही, महत्वाची वेळा त्यांनी सांगितलं आणि महत्वाच्या मागण्यांची पूर्तता करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर खडसे साहेबांनी जे व्याख्यान दिलं ते अगदी अत्यंत मुद्देसूद असं व्याख्यान दिलेलं आहे. ते व्याख्यान ऐकत असताना मला फुलंब्रीची वेळ आठवते, आमच्या औरंगाबाद जिल्ह्यातली. एक संन्यासी येतो एक ठिकाणी, रात्री झोपतो, त्याची व्यवस्था होते. तो सगळी भांडी सगळे धातू पात्र आणून ठेवायला सांगतो, लोखंडाचे अवजार. त्याला जाताना परिसराचा स्पर्श करतो, अंधार असतो, तो लुगडी गेलेला असतो. सकाळी अंधारामध्ये काम करणारा शेतकरी उठतो, ते सगळं सामान घेतो, शेतात कामाला जातो, त्या अवजार आता कामं करत नाही.
थोडे वाकलेले असतात, कुऱ्हाड काम करत नाही, लवचिक झालेले असतात. आणि मग तो नाराज होतो. आल्या आल्या बायकोला मी लिहितो, कुणाला ठेवलं उद्या रात्री त्यांनी पूजांतर केलेलं आहे.
आज खरं तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की अखिल भारतीय मान अखिल मानवजातीच्या कल्याणाकरता ज्यांनी अवतार धारण केला असे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या जन्म अष्टशताब्दीच्या म्हणजे आठशेव्या अवतार दिनाच्या निमित्ताने जो कार्यक्रम आयोजित झाला त्या कार्यक्रमामध्ये सम्मिलित होण्याची संधी या ठिकाणी मला प्राप्त झाली. आणि म्हणून सर्वप्रथम मी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीजींच्या चरणी या ठिकाणी दंडवत करतो, नतमस्तक होतो. खरं म्हणजे श्री चक्रधर स्वामींनी द्वैतवादी तत्वज्ञान आपल्यासमोर मांडलं आणि त्यानुसार त्यांनी जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर असे चार नित्य आणि अनादीचे पदार्थ आहेत हे प्रतिपादन आपल्यासमोर केलं. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मगाशी ज्याचा उल्लेख झाला, पहिल्यांदा आपण महाराष्ट्र आज म्हणतो पण पहिल्यांदा महाराष्ट्री असावे असं वचन म्हणणारे सर्वज्ञ चक्रधर स्वामी होते. आणि या महाराष्ट्राला महाराष्ट्र म्हणून जी आमची अस्मिता आहे त्या अस्मितेला प्रगट करणारे सर्वात पहिले खऱ्या अर्थानं चक्रधर स्वामी होते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की जे ज्ञान त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिलं, सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंताने जे जैसे असे ते तैसे जाणीजे ते ज्ञान असे निरूपण करून खऱ्या ज्ञानाची परिभाषा आपल्यासमोर सांगितली. आणि विशेषतः अहिंसेचा पुरस्कार करत हिंसा पाप पाप ताव नरक अशा प्रकारचं वचन देऊन आपल्या सर्वांमध्ये अहिंसेचा एक भाव हा या ठिकाणी जागृत केला. खरं म्हणजे जी काही या ठिकाणी ससा रक्षणाची प्रसिद्ध लीळा आहे त्याच्यामध्ये जो येईल शरण त्यास कैसे मरण अशा प्रकारे सांगून आपल्याला स्वामींनी खऱ्या अर्थानं अहिंसा काय असते हे देखील या ठिकाणी शिकवलं. आणि आपण जर सगळ्यांनी बघितलं तर आठशे वर्षापूर्वी हे सगळं तत्वज्ञान ज्यावेळेस त्यांनी आपल्याला सांगितलं तो कालखंड असा होता की ज्या कालखंडामध्ये कर्मकांडाने खूप मोठ्या प्रमाणात समाजावर आक्रमण केलं होतं, समाजामध्ये विषमता होती, समाजामध्ये भेदभाव होता, समाजामध्ये एकमेकांप्रती कलुषित अशा प्रकारची प्रवृत्ती होती. अशा परिस्थितीमध्ये हा भेदभाव मिटला पाहिजे, समाजातलं कर्मकांड, समाजातली अंधश्रद्धा मिटली पाहिजे आणि विज्ञान अधिष्ठित अशा प्रकारची समाज रचना उभी झाली पाहिजे. याकरता मोठ्या प्रमाणात जाती प्रथा नष्ट करून, भेदभाव नष्ट करून या ठिकाणी ज्या एका समतायुक्त विचाराचं अधिष्ठान चक्रधर स्वामींनी केलं, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासामध्ये एक प्रकारे एक अत्यंत महत्वाचा मैलाचा दगड म्हणून आपण या संपूर्ण विचाराकडे पाहू शकतो. एवढंच नव्हे तर वेगवेगळ्या समाजातल्या लोकांना त्या ठिकाणी जोडून आपला संपूर्ण समाज एक आहे हे सांगणारे चक्रधर स्वामी होते. चक्रधर स्वामींनी खऱ्या अर्थानं महिलांना पुरुषां एवढंच स्थान त्या ठिकाणी दिलं आणि साधनेमध्ये महिलांचा सहभाग हा वाढवला. आणि एवढंच नव्हे तर महिला आणि पुरुष हे वेगळे नाहीये, यांच्यात भेद नाही आहे, यांच्यामध्ये भेदाभेद करणं हे चुकीचं आहे, हे पहिल्यांदा समाजामध्ये बिंबवणारे हे चक्रधर स्वामी या ठिकाणी होते. एवढंच नाही तर अंधश्रद्धेच्या विरुद्ध देखील खूप मोठी लढाई ही त्यांनी या ठिकाणी लढलेली आपण बघितली. त्यांच्या विचारांमध्ये जी काही अंधश्रद्धा आहे त्या अंधश्रद्धेच्या ऐवजी वैज्ञानिक दृष्टिकोनातून कशा प्रकारे आम्हाला विचार मांडता येईल हेच आम्हाला सातत्याने पाहायला मिळायचं. चमत्कारामागील वैज्ञानिक तथ्य काय आहे यावरही सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत हे शास्त्रोक्त खुलासा सातत्याने करायचे. आणि म्हणून ते केवळ भगवंत नव्हते तर भगवंत कोण असतो, जो समाजाला दिशा देतो, समाजातल्या अनिष्ट रूढी संपवतो आणि समाजाला विचार देतो. अशा प्रकारचे समाज सुधारक आणि विचारक म्हणून आपण सर्वज्ञ चक्रधर स्वामींकडे पाहतो. आणि म्हणूनच ज्यांनी आम्हाला भाषा दिली, भाषेचं ज्ञान दिलं, इतके मोठे मोठे ग्रंथ ज्यांनी आम्हाला दिले, त्या चक्रधर स्वामींच्या नावानं रिद्धपूर या ठिकाणी मराठी भाषा विद्यापीठ झालं पाहिजे ही मागणी अतिशय योग्य मागणी आहे.